नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. paisa कोणाला नकोय? आपल्या प्रत्येकालाच हवंय. प्रत्येकजण आपापल्या परीने paisa मिळावा, lakshmi prapti व्हावी यासाठी कष्ट करत असतात. पण प्रत्येकालाच यश मिळतं का? प्रत्येकालाच त्यांच्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळतो का? प्रत्येकालाच त्यांच्याजवळ जेवढं नॉलेज आहे तशा संधी त्यांना मिळतात का? तर नाही मिळत. ज्यांना त्यांच्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळतो, नवनवीन संधी येतात, त्या संधीवर ते ॲक्शन घेतात, काम करतात आणि त्यांच्या नशिबाची साथ मिळून त्यांच्याकडे भरपूर paisa येतो आणि ते जीवनामध्ये यशस्वी असतात. पण काही जण असेही असतात की ते भरपूर कष्ट करतात, प्रामाणिक सुद्धा असतात, जे काम समोर येईल ते काम प्रामाणिकपणे करतात, पण त्यांच्या कष्टाचा, मेहनतीचा योग्य तो मोबदला त्यांना मिळत नाही. हे तुमच्या स्वतःच्या बाबतीत घडत असेल किंवा तुमचे मिस्टर असतील त्यांच्या बाबतीत घडत असेल, तुमच्या मुलांच्या बाबतीत घडत असेल किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला या गोष्टी घडताना बघत असाल, तर तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करूनही, तुमचा 100% देऊनही तुमच्या कष्टाचा योग्य तो मोबदला तुम्हाला मिळत नाहीये. म्हणजेच काय की तुम्हाला नशिबाची साथ मिळत नाहीये आणि कुठेतरी मला माझ्या नशिबाची साथ मिळावी, माझं पण भाग्य उदय व्हावा, माझे भाग्य उजळावं आपल्याला असं वाटत असतं. तर त्यासाठीच हे छोटे छोटे उपाय तुमच्या प्रयत्नांसोबत तुम्ही करायला सुरू करा आणि मग बघा की तुमचं जे नॉलेज आहे, तुमच्याजवळ जे भरपूर ज्ञानाचा साठा आहे, त्यानुसार तुम्हाला नवनवीन संधी येतील आणि त्या संधीवर काम केल्यानंतर तुम्हाला भरभरून यश सुद्धा मिळेल. कारण फक्त तुमच्याकडे नॉलेज आहे, तुमच्याकडे खूप माहिती आहे, तुमचं शिक्षण भरपूर झालेलं आहे, पण तुम्हाला संधीच मिळाली नाही तर तुमच्या त्या नॉलेजचा उपयोग करून तुम्ही पैसे कसे कमवणार? नाही कमवू शकणार ना. मग या उपायांमुळे नवनवीन संधी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये चालून येतील आणि जे काही आपण काम मेहनत करतोय तर त्यामध्ये नशिबाची साथ सुद्धा आपल्याला लागेल. फक्त आपला 100% द्यायचं, प्रामाणिकपणा ठेवायचा आणि जे काही काम आहे त्यावर विश्वास ठेवून की हो, मी विश्वासाने माझं हे काम करते आणि याच्यामध्ये मला हा यश हे मिळणारच, हा विश्वास सुद्धा आपल्यामध्ये असायला हवा. तर सगळ्यात पहिलं म्हणजे काय करायचं आहे की तुम्हाला तुमची कुलदेवी, तुमचं कुलदैवत माहीत पाहिजे. कारण आपल्याला आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीत सक्सेस मिळण्यासाठी, तुमचं लग्न असू द्या, तुमचा जॉब असू द्या, संतान प्राप्ती असू द्या, घरामध्ये सुख समृद्धी असू द्या, इवन म्हणजे तुम्हाला उत्तम आरोग्य असू द्या, कोणतीही गोष्ट असू द्या, तुम्हाला तुमच्या कुलदेवीला सर्वात अगोदर तिचा मान सन्मान करणं, जे काही वर्षभरामध्ये आपल्या घरामध्ये कुलाचार कुलधर्म केले जातात, नित्य नियमाने तिचं स्मरण, तिची सेवा, कुलदेवीचा तुमचा जो वार असेल त्या वारी तुमच्या कुलदेवीची स्पेशल सेवा, घरातील महिलांनी कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी त्या वारीचा जो उपवास असेल तो धरायचा, विविध उपाय गोष्टी वगैरे करायच्या, याबद्दलचे सगळे व्हिडिओ जे आहेत ते चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. इथे मी तुम्हाला फक्त शॉर्टमध्ये सांगत आहे की तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा करायची आहे. कारण तुम्ही सगळ्या देवी देवतांचं करताय किंवा तुम्ही कोणाचंच करत नाहीयेत तरी सुद्धा तुम्हाला कुलदेवीचं करणं गरजेचं आहे. कारण जे इतर सेवा उपाय करतात ते म्हणतात बघा आम्हाला कोणतीच सेवा कोणताच उपाय फायद्याचा ठरत नाही, आम्हाला अनुभव येत नाही. का येत नाही? कारण तुम्ही तुमच्या कुलदेवी आणि कुलदैवतांचंच करत नाही आणि बाकी सगळ्या इतर देवतांचं म्हणजे आई वडिलांना तुम्ही त्यांचा मान सन्मान देत नाही, त्यांचं स्थान देत नाही आणि काका मावशी आत्या शेजारचे पाजारचे सगळ्यांचं तुम्ही करताय, पण आई वडिलांचाच आशीर्वाद तुमच्या पाठीशी नसेल, तुमच्यावर नसेल तर बाकीच्या ज्या देवी देवतांची जी सेवा आहे, जे तुमचे उपाय आहेत ते कसे पावणार आहेत? त्याच्यामुळे कुलदेवी आणि कुलदैवत यांचं निस्वार्थपणे तुम्ही करा, बघा तुम्हाला आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळू लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे की घरामध्ये महिला असतील किंवा पुरुष असतील, असं काही नाही की फक्त महिलांनीच करावं, पुरुष सुद्धा करू शकतात. वैभव लक्ष्मी मातेचं जे व्रत आहे ते घरामध्ये धन धान्य ऐश्वर बरकत इच्छापूर्तीसाठी तुम्ही करू शकता. तुम्ही वैभव लक्ष्मीचे 11 शुक्रवार करू शकता, 21 शुक्रवार करू शकता किंवा अगदी तुम्ही 12 महिने सुद्धा वैभव लक्ष्मीचे जे शुक्रवार आहेत ना, की संकल्प न करता की मी 11 करणार किंवा 21 करणार, तुम्ही 12 महिन्याचे करू शकता. माझ्या घरामध्ये माझी मावस बहीण आहे, ती करते आणि त्याचा अनुभव ना म्हणजे मी तुम्हाला नाही सांगू शकत की एवढं काही भरभरून आहे. त्याच्यामुळे हे अनुभव सिद्ध आहे. तुम्हाला तसं करणं शक्य असेल तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला वैभव लक्ष्मी मातेचा उपवास करणं शक्य नसेल तर प्रत्येक शुक्रवार शुक्रवार तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करायला सुरुवात करा. संध्याकाळची जी तिन्ही सांजेची वेळ असते, जी आपण म्हणतो की माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ, जेव्हा सूर्य मावळतो तर त्यावेळेला एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर लाल लाल वस्त्र अंथरायचं, माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल ते ठेवायचं, एक तुपाचा एक तेलाचा दिवा लावायचा, सुगंधित अगरबत्ती धूप सगळं लावायचं, माता लक्ष्मीला गजरा अर्पण करायचा, जे अत्तर असतं सुगंधित अत्तर ते अर्पण करायचं आणि खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला प्रत्येक शुक्रवार शुक्रवार दाखवायचा. जर तुम्हाला उपवास करणं शक्य होत नसेल तर हे करायचं आणि नैवेद्य दाखवल्यानंतर 16 वेळा तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर 3 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. ही सेवा प्रत्येक शुक्रवार शुक्रवार तुम्ही करा. बघा माता लक्ष्मीची कृपा होताना, तुमच्या घरामध्ये बरकत होताना आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ होताना स्वतः तुम्ही बघाल. त्याच्यानंतरचं पुढचं म्हणजे जी आपण नित्यसेवा करतो त्याच पद्धतीने तुम्हाला दररोज तुमच्या सेवेमध्ये तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळची दिवे लागण्याची जी वेळ असते ती या सेवेसाठी उत्तम आहे. ते म्हणजे काय की दररोज तुम्ही तुमच्या सेवेमध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा.
विष्णू सहस्त्रनाम धनप्राप्तीसाठी आहेच आहे, पण याच्यामुळे असाध्य गोष्टी ज्या आहेत ना, पितृदोष असू द्या, इच्छापूर्ती असू द्या, जे काही असेल ना ते तुमचं पूर्ण होऊ शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण पैशासाठी माता लक्ष्मीच्या मागे धावतो, ही सेवा ती सेवा, या गोष्टी त्या गोष्टी करतो, पण माता lakshmi चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. paisa चंचल आहे, तो आज आहे तर उद्या नाही. मग पैशाला स्थिर ठेवण्यासाठी, माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी जे आपण म्हणतो वज्रास्त्र म्हणजे काय की भगवान विष्णूंची सेवा. जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची आपल्या घरामध्ये दररोज सेवा करता म्हणजे काय की भगवान विष्णूंचा वास तुमच्या घरामध्ये राहतो, त्यांचं वास्तव्य तुमच्या घरात असतं आणि जिथे भगवान विष्णूंचा वास असतो ती जागा सोडून माता lakshmi कधीच जात नाही. त्याच्यामुळे माता लक्ष्मीच्याही अगोदर तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करायला सुरुवात करा. बघा, भगवान विष्णूंच्या पाठोपाठ माता lakshmi सुद्धा आपोआप तुमच्या घरामध्ये येईल आणि ती स्थिर सुद्धा राहील. ही महत्वाची गोष्ट. मग यासाठी तुम्ही अजून एक व्रत कोणतं करू शकता, प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा तुम्ही आपल्या घरामध्ये सत्यनारायण करायला सुरुवात करा. पौर्णिमेला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सत्यनारायण कसा करावा, किंवा कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही 21, 51, 108 सत्यनारायण करायला सुरुवात करा. मी स्वतः हे सत्यनारायण केलेले आहेत 108. तर हे तुम्ही करायला सुरुवात करा. जसे जसे तुमचे सत्यनारायण होतील तसा तसा तुम्हालाच तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल होताना बघायला मिळेल आणि बऱ्याच गोष्टीमध्ये सकारात्मक बदल तुम्हाला बघायला मिळतील. हे सगळे व्हिडिओ जे आहेत ना ते चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. दररोजच्या सेवेमध्ये तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम अवघड वाटत असेल, संस्कृत आहे म्हणता येत नसेल तर तुम्ही काय करू शकता की 16 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं, म्हणजे 15 वेळा फलश्रुती सोडून म्हणायचं, 16व्या वेळेला फलश्रुती सहित श्रीसुक्तम म्हणायचं दररोज नित्यसेवेमध्ये, आणि 3 वेळा किंवा 21 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र, lakshmi गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, कुबेर मंत्र आणि नवार्णव मंत्र हे मंत्र सुद्धा तुम्ही दररोज म्हणू शकता. मला हे सांगायला असं वाटतंय तुम्हाला की हे खूप मंत्र आहेत, याला खूप वेळ लागेल, तर नाही. ह्या ज्या सेवा आहेत ना तुम्ही तुकड्यात पण करू शकता. सकाळी काही मंत्र स्तोत्र करा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला काही मंत्र स्तोत्र करा, पण नित्यसेवेत ठेवा.